नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बघूया, इथे आता अद्वैतला डोळा लागत असतो. कलाच्या हातातून एक वस्तू खाली पडते तेव्हा त्याला जाग येतो. अद्वैत म्हणतो, काय काय झालं? तेव्हा कला म्हणते, नाही काही नाही, तू झोप शांतपणे. आणि ती त्याला गुड नाईटसुद्धा म्हणते. तेव्हा इथे अद्वैत म्हणतो की गुड नाईट कसली गुड नाईट, मी हिच्यासाठी इथे का थांबलो आहे, मी का स्वतःला त्रास करून घेतो आहे? खरं तर मी इथून जायलाच हवं. स्वतः छान पेंगत इथे काम करते, छान तिला झोपसुद्धा लागते आणि मला या गरमीमध्ये झोपसुद्धा लागत नाही आहे. मी कशाला माझी हालत एवढी खराब करून घेतो आहे? आता जर घरी गेलो ना तरी उगाच आबांचे कान भरेल आणि आबा मलाच दोन गोष्टी सुनावतील. त्यापेक्षा आता चांगला नवरा व्हायचं नाटक करायला पाहिजे. तेव्हा इथे कला आता आपलं काम करत असते, तिला पेंग येत असतो. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की आता जातो बाहेर, कुठे गरमागरम चहा मिळतोय का ते बघतो आणि सगळ्यांसाठी चहा घेऊन येतो. तेव्हा इथे अद्वैतला आता त्याच्यामध्ये सुद्धा स्वतःचं नाटक कंटिन्यू करायचं असतं. तर इथे अद्वैत बाहेर जातो आणि तेवढ्यातच इथे कला आता खूपच जास्त पेंगत असते. तिची शेवटची मूर्ती आता तयार झालेली असते आणि तिला इथे डोळा लागतो. अद्वैतचं लक्ष आजूबाजूला जातो, ते गुंड लोकं लपून बसलेले असतात, पण अद्वैतला ते दिसेनासे होतात. त्याच्यामुळे अद्वैत दुर्लक्ष करून आता चहा कुठे मिळतोय का ते बघायला जातो. तेवढ्यातच गुंड लोकं आता आतमध्ये आलेले असतात आणि ते इथे राकेशचं तोंड बंद करून त्याच्या डोक्यामध्ये मारून त्यालासुद्धा बेशुद्ध करतात. आणि आता बाप्पाच्या मूर्त्या तिथे असतात, त्या हळुवारपणे तिथून आता बाहेर काढून टेम्पोमध्ये भरत असतात. तरी ते एक एक करून आता खूप साऱ्या मूर्त्या त्या लोकांनी आता पळवलेल्या असतात आणि त्या टेम्पोमध्ये नेऊन ठेवलेल्या असतात. त्यानंतर इथे बाप्पाची मूर्ती नेत असताना कलाला काही जाग येत नसतो, कारण का रात्रभर जागून त्यांनी त्या मूर्त्या पूर्ण केलेल्या असतात, त्यामुळे तिलासुद्धा डोळा लागलेला असतो आणि अद्वैत चहा आणायला बाहेर गेलेला असतो. पण इथे आता बाप्पाच्या कृपेमुळे आता मूर्ती नेत असताना एका माणसाचा पाय तिथे बसलेल्या टेबलला लागतो आणि टेबलचा आवाज झाल्यामुळे इथे लगेचच कलाला जाग येते आणि ती म्हणते, कोण आहात तुम्ही, कोण आहात तुम्ही लोकं, चोर चोर असं ओरडायला लागते आणि ती आता राकेशला उठवायला जाते. ती म्हणते, रॉकेट अरे उठ ना, अरे बाप्पाच्या मूर्ती चोरीला गेल्या. तेव्हा इथे कला आता धावत पळत बाहेर येते. तर या गुंड लोकांचा पळत असताना धक्का अद्वैतला लागतो आणि सगळी चहा खाली सांडते. तेवढ्यातच कला त्यांच्या मागोमाग जात असताना अद्वैत म्हणत असतो की खरे काय झालं? तेव्हा कलाला बोलतासुद्धा येत नसतं, एवढा तिला आता धाप लागलेली असते आणि धक्का बसलेला असतो. ती म्हणत असते, चांदेकर अरे बाप्पाच्या मूर्त्या काही लोकांनी पळून नेल्या का, कशासाठी काही माहिती नाही, पण त्या बघ पळून नेल्यात. तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो, खरे खरे तू जरा शांत हो, शांत हो, बाप्पांच्या मूर्त्याच नेल्यात ना, तू कशाला एवढा त्रास करून घेतेस? तेव्हा कला म्हणत असते, चांदेकर अरे काय बोलतेस तू, बाप्पांच्या मूर्त्या, अरे त्याच्यामध्ये चांदेकरांची सुद्धा मूर्ती मी बनवली होती, एवढ्या लोकांच्या मूर्त्या तयार केल्या होत्या, एवढे कष्ट केले होते, त्याचा काय उपयोग झाला? कोण असतील ती लोकं आणि बाप्पाची मूर्ती का बरं त्यांनी चोरून नेली असेल? मला खरंच काही कळत नाही आहे. आता मी काय उत्तर देऊ काकांना? त्यांनी एवढा विश्वास टाकून मला ही ऑर्डर दिली होती, मला त्यातून पैसे मिळणार होते, त्या पैशांचा मला उपयोग होणार होता.
आता काय करणार आहे मी? तेव्हा इथे आता अद्वैत म्हणत असतो, तू शांत हो. तेव्हा कला म्हणते, कशी शांत होऊ, तू देणार आहेस का मला बाप्पाच्या मूर्त्या परत आणून? तेव्हा इथे अद्वैत म्हणतो, हो ठीक आहे, मी आणून देतो तुला मूर्त्या, पण तू शांत हो. तेव्हा अद्वैत आता गाडी घेतो आणि आता त्या चोरांचा पाठलाग करत असतो. कला म्हणत असते की आता काय करणार आहे, ती गाडी कुणाची होती, ते गुंड लोक कोण होते काहीच माहिती नाही आहे. तरीसुद्धा अद्वैत आता गाडी घेऊन त्या गाडीचा पाठलाग करत असतो जी गाडी तिथून चोरांनी घेऊन गेलेले असतात. त्यानंतर कला इथे आता राकेशला उठवते. ते म्हणत असते, रॉकेट अरे पाणी पी, पाणी पी, तुला बरं वाटेल. तेव्हा राकेश पाणीसुद्धा पितो आणि म्हणत असतो, अगं कलाताई, मी माझं काम करत होतो, काही लोकं पाठून आले, माझं तोंड दाबलं, मी ओरडूसुद्धा शकलो नाही आणि माझ्या डोक्यातसुद्धा जोरात मारलं आणि मी बेशुद्ध झालो. हे सगळं माझ्यामुळे झालं ना कलाताई, खरंच सॉरी, खरंच सॉरी, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. तेव्हा कला म्हणते, नाही रे रॉकेट, हे सगळं तुझ्यामुळे नाही झालं आहे, मी तरी काय करू शकले, मी सुद्धा इथे मला डोळा लागला म्हणून झोपलेच होते ना. तेवढ्यातच ते लोकं आले आणि चोरी करून निघून गेले. त्यावेळेला चांदेकर कुठे गेला होता काय माहिती नाही. आता बाप्पाच्या एवढ्या मूर्त्या घेऊन गेलेत, आता काकांना काय उत्तर द्यायचं आपण? एवढी मेहनत, एवढे कष्ट जागून जागून आपण एवढ्या मूर्त्या तयार केल्या होत्या. अरे तुला माहिती आहे का, माझी शेवटची मूर्ती तयार झाली आणि मला डोळा लागला म्हणून मी थोडीशी फक्त पडले. आता मला काय माहिती होतं चोर येतील आणि आपल्या मूर्त्या पळून नेतील ते. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, मग आता काय करायचं? तेव्हा इथे कला म्हणते की चांदेकर गेला आता त्या लोकांच्या मागे, पण आता तो काय करणार आहे, ते लोक कोण आहेत, गाडी कुठली आहे, रंग वगैरे काहीच माहिती नाही त्यालासुद्धा. तेव्हा इथे आता राकेश म्हणत असतो की ताई तू काळजी करू नको, माझा दाजींवरती पूर्ण विश्वास आहे, बाप्पा आहे त्यांच्याबरोबर, दाजी सर्व मूर्त्या परत घेऊन येतील, तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा इथे आता कलासुद्धा तेच म्हणत असते की काही होऊ दे पण चांदेकराला त्या मूर्त्या मिळू दे. तर इथे कला आणि राकेश दोघंसुद्धा टेन्शनमध्ये आलेले असतात. तर दोघांचं टेन्शन कमी करण्यासाठी आता अद्वैत गाडी घेऊन गेलेला असतो त्या लोकांचा पाठलाग करायचा आणि त्यांच्याकडून मूर्ती घेऊन यायची असं त्याने आता ठरवलेलं असतं. त्यामुळे इथे आता राकेशला अद्वैतवरती पूर्ण विश्वास असतो. त्यानंतर अद्वैतने आता ती गाडी बघितलेली असते आणि तो त्याच गाडीचा पाठलाग बरोबर करत जात असतो. तेव्हा राहुलने आता फोन केलेला असतो त्या चोरांना आणि ते विचारत असतो की काम झालं का, मूर्त्या गायब केल्यात का तुम्ही? तेव्हा ती गुंड माणसं म्हणतात, हो साहेब तुमचं काम तर झालं आहे, म्हणजे आम्ही 25 मूर्त्या चोरलेल्या आहेत, पण आता खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा राहुल म्हणतो, काय प्रॉब्लेम झाला आहे? तेव्हा चोर म्हणतात की तुमचा भाऊ अद्वैत आमचा पाठलाग करतोय. तेव्हा इथे राहुल म्हणतो, काय अद्वैत तुमचा पाठलाग करतोय, पण का? तेव्हा इथे त्याने आम्हाला बघितले मूर्ती चोरून नेताना आणि तो आता आमच्या मागावरती आहे. तेव्हा इथे राहुलला आणि रोहिणीला खूप मोठा धक्का बसतो, कारण आता अद्वैतला कळलेलं असतं की मूर्त्या चोरीला गेल्यात आणि आता तो पाठलाग करतोय म्हणजे तो मूर्त्या काही करून आता परत घेऊन जाणार. ते आता इथे राहुलला माहिती असतं.
राहुल म्हणतो, बिंडोक लोकांनो, तुम्हाला कळत नाही का? तुम्ही का त्याच्या नजरेस पडलात? आणि हे बघा, काही जरी झालं ना तरीसुद्धा अद्वैतच्या हाती लागायचं नाही. तो मूर्ती घेऊन जाता कामा नये. तुम्ही तिथून काही करून पळ काढा. जर तुमच्यापैकी कुणीही अद्वैतच्या हाती लागलं आणि जर तुम्ही माझं नाव सांगितलं ना तर मी तुमची काय वाट लावेन ना हे मी तुम्हाला सांगू शकत नाही आहे. तेव्हा त्याच्या हाती न लागता तिथून कसंही तुम्ही आता पळून जा असं राहुल म्हणतो. नाहीतर तुम्हाला पैसे तर मिळणार नाही, पण तुमची हालत बघा काय करतो ते. तर इथे राहुलने त्यांना चांगला दम भरलेला असतो. तेव्हा ती माणसं म्हणतात, साहेब तुम्ही काळजी करू नका, आता आम्ही फक्त एकच करतो की आम्ही त्यांच्या म्हणजे तुमच्या भावाच्या हाती काही लागत नाही. आणि ते लोकं आता गाडी खूप फास्ट नेत असतात आणि अद्वैतसुद्धा त्यांच्या मागोमाग खूपच जास्त जोमात गाडी चालवत असतो. त्यांनीसुद्धा आता ठरवलेलं असतं काहीही झालं तरीसुद्धा मूर्त्या परत न्यायच्याच, त्या गुंडांना चांगला धडा शिकवायचा असं आता अद्वैतने ठरवलेलं असतं. त्यानंतर इथे कला आता रडत बसलेली असते. तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. तिने इतक्या कष्टाने आणि आनंदाने मूर्त्या तयार केलेल्या असतात. तरी इथे अद्वैतसुद्धा तिच्याबरोबर प्रत्येक मूर्ती बनवताना असतो, त्याने सुद्धा मदत केलेली असते. हे सगळे क्षण आता तिला आठवत असतात आणि तिला खूप जास्त वाईट वाटत असतं की एवढी मेहनत करूनसुद्धा पदरी काय पडलं तर निराशा. कोण लोकं होती ती, त्यांनी मूर्त्या चोऱ्या केल्या असतील असा तिला प्रश्नसुद्धा पडलेला असतो. त्यानंतर इथे अद्वैत आता कलाचे अश्रू बघतो आणि त्याला अजिबात ते आवडत नाही. अद्वैत आता खूपच जास्त जोरात गाडी नेत असतो जेणेकरून तो टेम्पो त्याला अडवायचा असतो. तर इथे आता सरोजला झोप येत नसते, कारण अद्वैत रात्रभर घरी आलेला नसतो, त्याच्यामुळे सरोज खूपच जास्त काळजीत असते. तर इथे आता सरोजला आठवत असतं की इथे कला आणि अद्वैत दोघांचे ते क्षण. तर इथे दोघेजण आता रूममध्ये झोपलेले असताना अद्वैत तिच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपतो. त्यानंतर डायनिंग टेबलवरती सुद्धा अद्वैत आणि कला दोघेही आळस देत असतात. आणि त्यानंतरला इथे कला आणि अद्वैत जेव्हा जेव्हा एकत्र असे तिला दिसतात ते क्षण आता तिच्यासमोर येऊन उभे राहिलेले असतात. तेव्हा सरोज म्हणत असते की नाही नाही, मला जे काही वाटतंय ते कधीही होणं शक्य नाही आहे. म्हणजे अद्वैत आणि ती कला कधीही एकत्र नाही येऊ शकत, कारण मी आणि माझा मुलगा या जबरदस्तीच्या नात्यामध्ये आयुष्यभर आम्ही राहणार नाही. हे नातं जे खोट्याच्या आधारावरती उभं राहिलेलं आहे ते आयुष्यभर काय म्हणून टिकवायचं, आम्ही तरी टिकवणार नाही. तेवढ्यातच तिला आठवतं की अद्वैत कलाचा हात पकडून तिला खाली घेऊन आलेला असतो. आणि तेव्हा इथे कलाला आणल्यानंतर अद्वैत म्हणालेला असतो की खरे ही घरची लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीचा अपमान झाला, तिचा अनादर झाला, हे चुकीचंच आहे. तिच्या आईवडिलांचा सुद्धा अपमान झाला, हे चुकीचं आहे आणि मी याच्यापुढे कधीही तिचा अनादर करणार नाही असं सुद्धा तो म्हणालेला असतो. त्यानंतर इथे आता सरोजला हे सगळं आठवत असतं. तेव्हा सरोज आपल्या मनामध्ये म्हणत असते, अद्वैत पण ना कधी कधी काय वागतो मलाच कळत नाही, त्याच्या मनामध्ये नेमकं काय चालू असतं, का त्या मुलीची एवढी बाजू घेऊन बोलत असतो ना, खरंच मला कळत नाही. एकीकडे तर त्याला त्या मुलीचा इतका राग येतो आणि एकीकडे तिची बाजू घेऊन बोलत असतो. तेवढ्यातच इथे आता रोहिणी येते. ती बघते तर इथे सरोज आता अद्वैतची वाट बघत असते.
तेव्हा रोहिणी म्हणते की काय सरोज वहिनी, अजून झोपली नाहीस का? कुणाची तरी वाट बघतेस वाटतं. तेव्हा इथे रोहिणी म्हणते, कुणाची? कला आणि अद्वैतची. बघ ना, मध्यरात्र उलटून गेली तरीसुद्धा अद्वैत अजून घरी आलेला नाही आहे आणि कलासुद्धा घरी आलेली नाही आहे. काय गं सरोज वहिनी, म्हणजे काय बोलायचं? आधी हा अद्वैत तुझा शब्द कधी पडू देत नव्हता आणि आता त्या कलाचा शब्द कधी पडू देत नाही आहे. आधी तर सर्व तुझं ऐकायचा, पण आता सगळं त्या कलाचं ऐकतोय. त्यानंतर इथे आता रोहिणी सतत सरोजचे कान भरत असते आणि त्याच्यामुळे सरोजला कलाचा आणखीनच राग येत असतो. तर इथे अद्वैत त्या गुंडांचा पाठलाग करत असतो. तर इथे कला आता रडत बसलेली असते. तेवढ्यातच तिथे बाळू काका येतात आणि म्हणतात, कला अगं सगळ्या मूर्त्या तयार झाल्या का? तेव्हा कला म्हणते, हो काका, सगळ्या मूर्त्या तयार झाल्या होत्या. हे काय शेवटची मूर्ती होती ती सुद्धा बनवलेली आहे. मध्यरात्री 2 वाजेपर्यंत आम्ही जागून सगळं काम पूर्ण केलं होतं, पण काका बघा ना, आपल्या मूर्त्या चोरीला गेल्या. तेव्हा इथे काका म्हणतात, हे सगळं कसं घडलं? तेव्हा कला म्हणते की मी शेवटची मूर्ती तयार केली आणि तिथेच मला डोळा लागला. त्याच्यानंतर ते लोकं आले आणि राकेशला सुद्धा मारलं आणि काय माहिती ते लोकं कोण होते, कशासाठी इथे आले होते, काय त्यांचा उद्देश होता. त्यांनी मूर्ती चोरी करून ते लोकं इथून घेऊनसुद्धा गेले. तेव्हा इथे काका म्हणतात, अगं हे कसं घडलं? हा किती हलगर्जीपणा, मूर्त्या चोरीला गेल्यात आणि तू इथे शांतपणे बसलेस. तेव्हा कला म्हणते, काका मी खरंच मुद्दामून नाही केलं आहे. तेव्हा काका म्हणतात, अगं तुझ्यावरती विश्वास टाकला, तुला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट दिलं, दुसऱ्या माणसाच्या हातातून काढून तुला दिलं, कारण तू मला म्हणाली होतीस की तुला कामाची गरज आहे, तुझ्यावरती विश्वास ठेवला, तू प्रामाणिकपणे काम करतेस म्हणून, आणि आता तू हे काय सांगतेस कला? अगं आता मला डिलिव्हरी करायच्या होत्या मूर्त्यांच्या. हे बघ, लोकांचे फोनवर फोन येत आहेत, मेसेजेस येत आहेत, कारण आता बाप्पांचं आगमन थोड्याच वेळात होणार आहे. आता मी काय उत्तर देऊ त्यांना, तू सांग बरं. तेव्हा इथे कला म्हणते की काका मला माफ करा, मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला पण ते लोकं थांबले नाही. तेव्हा कला जाते आणि बाप्पांच्या समोर हात जोडून उभी राहते आणि आता प्रार्थना करत असते. ती म्हणत असते की बाप्पा, माझ्याकडून काही कमी राहिलं का म्हणून तू मला शिक्षा दिलीस? बरं कमी राहिलं असेल पण तू मला शिक्षा देणार नाही हे पण मला माहिती आहे. तू कलाला सांभाळून घेशील, कारण मी मूर्त्या खूपच जास्त मनापासून बनवल्या होत्या. तर इथे कला आता बाप्पासमोर बसून हात जोडून प्रार्थना करत असते आणि इथे आता ते यश अद्वैतला येणार असतं. तर इथे काका म्हणत असतात, कला आता बाप्पासमोर हात जोडून काय फायदा होणार आहे? जेव्हा प्रयत्न करायला हवे होते तेव्हा केले नाहीस ना. तेव्हा इथे आता काका म्हणत असतात, आता मी लोकांना काय तोंड देऊ, काय सांगू त्यांना, जर त्यांच्या मूर्त्या डिलिव्हर नाही झाल्या तर? 203 मूर्त्या तुला बनवायला सांगितल्या होत्या आणि आता त्यातली एकसुद्धा मूर्ती जर त्यांना गेली नाही तर मी काय करू? तेव्हा इथे आता कला म्हणत असते, 203 नाही काका, 204 चांदेकरांची मूर्तीसुद्धा मीच बनवलेली आहे. तेव्हा इथे कला प्रार्थना करत असते. तर इथे आता आजोबा, रजनी घरातले सगळे तयार झालेले असतात. रजनी म्हणत असते की इथे बघा आबा, सगळी बाप्पाची येण्याची तयारी झालेली आहे. एकदा का बाप्पांचं आगमन झालं की आपण मूर्तीची प्रतिष्ठापना करून घेऊया. थोड्या वेळातच आता आगमन होईल. तेव्हा इथे आबा म्हणत असतात की मी सुद्धा आता अद्वैत आणि कलाची येण्याचीच वाट बघतोय. तेव्हा रजनी म्हणते, हो ना, आपल्या कलाच्या हातची मूर्ती म्हणजे एक नंबरच झाली असेल. ह्या वेळेला बाप्पाचं एक अनोखं रूप आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी इथे सगळेजण कलाच्या हातची गणपती बाप्पांची मूर्ती येणार यासाठी खूपच जास्त उत्सुक असतात. तर इथे गुंड लोक आता मध्येच थांबलेले असतात, कारण अद्वैत आपली गाडी आता त्यांच्या गाडीच्या समोर जाऊन लावतो. त्यानंतर ते गुंड लोक खाली उतरतात अद्वैतला मारण्यासाठी. तेव्हा अद्वैतसुद्धा आता त्या लोकांना रागारागाने बेदम मारत असतो. खूपच जास्त चांगलं चोपून काढतो त्या लोकांना. बाप्पाची मूर्ती चोरायची हिंमत कशी केलीत याचा सुद्धा अद्वैतला रागच असतो. तो आता त्या लोकांना मार मार मारतो. तेव्हा इथे आता काका म्हणत असतात, अगं कला आता मी काय करू मला सांग ना. तेव्हा राकेश म्हणतो, हे बघा काका, या सगळ्यामध्ये आहे ना कलाताईची खरंच काही चुकी नाही आहे. तिने मुद्दामून का केलं असेल? अहो रात्रभर जागून तिने एवढी मेहनत केली, सगळ्या मूर्त्या पूर्ण केल्या होत्या. तेव्हा काका म्हणतात, अरे ते सगळं ठीक आहे, पण याच्यामध्ये माझी काही चुकी आहे? मी आता लोकांना काय उत्तरं देऊ? त्यांच्याकडून मी ॲडव्हान्स घेतला आहे, तो ॲडव्हान्स त्यांना कसा परत करू? तेव्हा इथे आता अद्वैत म्हणत असतो की आता इथे थांबा, या मूर्त्या तुम्ही जिथून पळून आणल्यात ना तिथे परत करायच्या, तिथे नेऊन परत करायच्या, कळलं तुम्हाला? चला चला टेम्पो फिरवा आणि त्या ठिकाणी परत न्या, सर्व मूर्त्या तिथे नेऊन ठेवायच्या असं अद्वैत म्हणतो. कला आता इथे रडत असते. काका म्हणत असतात की सांग ना कला, आता मी काय करू? आता त्या लोकांना मी काय उत्तरं देऊ? जेव्हा सगळेजण मला विचारतील की आमच्या मूर्त्या कुठे आहेत, आमची डिलिव्हरी का नाही झाली मूर्तीची, मग मी त्यांना काय सांगू, काय उत्तर देऊ त्यांना की मूर्त्या कुठे गेल्या? तर पुढील भागामध्ये आपण बघूया, अद्वैत मूर्ती घेऊन आलेला असतो आणि तो म्हणतो की त्यांना सांगा मूर्त्या इथे आहेत आणि सर्व मूर्त्या आणलेल्या आहेत, टेम्पोमध्ये आहेत, सगळ्या मूर्त्या आता आतमध्ये ठेवून घ्या. तर इथे अद्वैत सर्व मूर्त्या घेऊन आलेला असतो, त्यामुळे सगळेजण गणपती बाप्पा मोरया अशी घोषणा देतात. आणि इथे कला म्हणते की चांदेकर, तुझेही उपकार मी आयुष्यभर कधीच विसरणार नाही. तेव्हा इथे अद्वैत म्हणतो, आयुष्यभर बाप्पा हिला आयुष्यभर झेलावं लागेल, शक्यच नाही, वाचवा मला हिच्या तावडीतून, असं अद्वैत म्हणतो. तर इथे रोहिणी म्हणत असते की बाप्पांचं आगमन हे वेळेतच व्हायला हवं, मुहूर्तावरती प्रतिष्ठापना झाली पाहिजे. आता किती उशीर झाला आहे तरीसुद्धा अद्वैत आणि कला अजून आलेले नाही आहेत. तेव्हा राहुल म्हणतो की आबा आम्ही दोघंजणं जातो आणि मूर्ती घेऊन येतो. तेवढ्यातच इथे आता कला आणि अद्वैत मूर्ती घेऊन आलेले असतात आणि ते दोघंजणं गणपती बाप्पा मोरया असं म्हणतात सुद्धा. तेव्हा इथे आबा म्हणतात, ते बघा आपण बाप्पाची येण्याची वाट बघतोय आणि कला आणि अद्वैत बाप्पांना घेऊन दारापर्यंत आले सुद्धा. चला चला बाप्पाच्या स्वागताची तयारी करा असं सुद्धा आबा म्हणतात.